मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सोलापूर दौरा एक वेळा नाही, दोन वेळा नाही तर तब्बल पाचव्यांदा पुढे ढकलण्यात आलाय. या विषयावरून महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा सोलापुरात घेण्याची घोषणा करण्यात आली. सोलापूरच्या होम मैदानावर हा मेळावा होणार होता. मात्र सलग पाचव्यांदा हा मेळावा पुढे ढकलण्याची नामुष्की प्रशासनावर आली आहे. नेमका हा दौरा कशामुळे रद्द झालाय त्याचं पहिलं कारण आहे शिंदे, फडणवीस आणि पवार यांच्या पक्षाचे व्यक्तिगत दौरे. पवार हे जनसन्मान यात्रेत बिझी आहेत, तर फडणवीस हे वरिष्ठ कमांडकडून भाजपच्या उमेदवारांची तिकीटं फायनल करण्यात व्यस्त आहेत. पण शिंदे यांच्याबद्दलची माहिती मिळाली नाही. दुसरं कारण ठरलंय ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा. मोदी हे उद्या पुणे दौऱ्यावर आहेत. यामुळे शिंदे, पवार आणि फडणवीस हे या दौऱ्याच्या निमित्तानं एकाच स्टेजवर असतील. यामुळे देखील सोलापूरचा कार्यक्रम ठरत नसल्याचं बोललं जातंय. आता हा वचनपूर्ती कार्यक्रम आचारसंहिता लागू झाल्यानं रद्द होऊ शकतो असं म्हटलं जातंय. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. सध्याचे शिंदे, पवार आणि फडणवीस यांचे व्यस्त कार्यक्रम पाहता पुढील काही दिवसात हा कार्यक्रम होण्याची शक्यता धूसर आहे. यामुळे शिंदे, फडणवीस, पवार यांचा एकत्रित हा वचनपूर्ती कार्यक्रम होण्याची शक्यता कमी आहे.